जंगी शर्ती होतील आणि 30 तारखेला खाड्याचा पाडा वागणी. आणि आता बघा छोटा जीवा विजयाबद्दल आमच्या खुशाल आरेस मसने शेलू यांचा छोटा जीवा बिंदोरचे गोलाचा मानकरी झाल्याबद्दल कैलासवासी किशोर विष्णुशेठ पाटील पडलेगाव आणि स्वर्गीय विष्णुशेठ पाटील पडलेगाव, रवी शेठ तांडेल टिटवाला वासुंद्री, दुर्वान सोनावले शेलू यांच्याकडून विष्णुशेठ पाटील 3 वेळा विष्णू माया भोईर साहेब बैलगाडा शौकीन यांच्या स्मरणार्थ कॉमेंट्रीवाल्याला 500 रुपयाचं बक्षीस आलं, त्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन. बघा विष्णू शेठ पाटील पडलेगाव यांच्या स्मरणार्थ आणि विष्णू भाया मोहीर देसाई यांच्या स्मरणार्थ दुर्वान सोनावले शेलू यांच्याकडून कॉमेंट्रीवाल्याला 500 रुपयाचं बक्षीस आले, आपला पुन्हा एकदा अभिनंदन. आणि श्री महालक्ष्मी प्रसन्न मोठे वेनगाव विरुद्ध ज्या हनुमान प्रसन्न ढवले भडा ही प्रेक्षणीय गाडी मैदानात जमली बघा. कैलासवासी किशोर विष्णुशेठ पाटील पडलेगाव सर्जाबालाचे मालक विष्णुशेठ पाटील पडलेगाव यांच्या स्मरणार्थ आणि विष्णू माया भोईर देसाई यांच्या स्मरणार्थ दुर्वान सोनावले शेलू यांच्याकडून कॉमेंट्रीवाला 500 रुपयाचं बक्षीस आले, आपलं पुन्हा एकदा अभिनंदन.